आज दिनांक आहे 12 डिसेंबर 2024. शेतमाल गहू आवक 3 क्विंटल, कमीत कमी 2700, सरसंद्राई 2713, जास्तीत जास्त दर 2726 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 42 क्विंटल, कमीत कमी 2122, सरसंद्राई 2268, जास्तीत जास्त दर 2251 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 9 क्विंटल, कमीत कमी 2160, सरसंद्राई 2211, जास्तीत जास्त दर 2263 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 5 रुपये क्विंटल, सरसंद्राई 5154 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5351 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 7 क्विंटल, कमीत कमी 5526 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5743 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5960 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 4 क्विंटल, कमीत कमी दर 5 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5472 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 6000 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक 41 क्विंटल, कमीत कमी दर 6050, सर्वसाधारण 6488, जास्तीत जास्त दर 6925 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 3 क्विंटल, कमीत कमी 5800 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 2 क्विंटल, कमीत कमी 6801 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4500, सर्वसाधारण 4750, जास्तीत जास्त दर 5000 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक 10 क्विंटल, कमीत कमी 4700, सर्वसाधारण 5100, जास्तीत जास्त दर 5500 रुपये क्विंटल.
शेतमाल करडई आवक 3 क्विंटल, कमीत कमी 5200, सर्वसंद्राई 5225, जास्तीत जास्त दर 5251 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 2341 क्विंटल, कमीत कमी 3550, सर्वसंद्राई 3977, जास्तीत जास्त दर 4119 रुपये क्विंटल. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.